श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. पाणी टंचाई सोडवण्यासाठी जिल्हा परिषदेनं तयार केला मास्टर प्लॅन, कोरोनाची भीती कायम, लोक अदालतीमध्ये 14,609 प्रकरणांचा निपटारा आणि औद्योगिक क्षेत्रात होणाऱ्या अपघातामध्ये वाढ या होत्या गेल्या महिनाभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमच्या वार्ताहर शोभना देशमुख.
रायगड जिल्ह्यात दिवसेंदिवस पाणी टंचाईची समस्या उग्र स्वरूप घेत आहे. जिल्ह्यात दरवर्षी 3500 मिलीमीटर पाऊस पडत असतो. पावसाचं प्रमाण चांगलं असताना जिल्ह्यात पाणी साठवणूक योग्य पद्धतीनं होत नसल्यानं दरवर्षी डिसेंबर महिना सुरू झाला की पाणी टंचाई डोकं वर काढत असते. पाणी टंचाईची समस्या मुळासकट सोडवण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी जलजीवन योजनेअंतर्गत मास्टर प्लान तयार केला आहे. त्यामुळं लवकरच जिल्ह्यातील पाणी टंचाईवर मात करणं शक्य होणार आहे. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला नळाद्वारे शुद्ध पाणी देण्याचा मनोदय डॉक्टर किरण पाटील यांनी व्यक्त केला आहे. जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी योजना आणि जलस्वराज्य योजनेअंतर्गत गावागावात केलेल्या योजना योग्य पद्धतीने सुरू करण्याबाबत नियोजन करण्यात आलं आहे. प्रत्येक व्यक्तीला 55 लिटर पाणी देण्याचं उद्दिष्ट आहे. ज्या योजना बंद झाल्या आहेत त्या पुनर्जीवित केल्या जाणार आहेत. ज्या ठिकाणी पाण्याची सुविधा नाही त्या ठिकाणी ती केली जाणार आहे. गावातील नैसर्गिक स्रोत पुन्हा पुनर्जीवित केले जाणार आहेत. नागरिकांच्या प्रत्येक घरात नळ देऊन त्याद्वारे पाणी दिले जाणार आहे. रायगड जिल्ह्यात कोरोना रुग्णांचं प्रमाण कमी झालं असलं तरी दिवाळीनंतर आलेली लग्नसराई आणि लॉकडाऊनमध्ये मिळालेली सूट यामुळे जिल्ह्यातील कोरोनाचा धोका अजून संपलेला नाही. जिल्ह्यात कोरोनाबाधितांची संख्या 59,656 वर पोहोचली आहे. आतापर्यंत कोरोनामुळे 1,631 रुग्णांचे बळी गेले आहेत. वीकेंड साजरा करण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांची संख्या ही दिवसेंदिवस वाढतच आहे. त्यामुळं कोरोना रुग्णांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. जिल्ह्यात येताना पर्यटकांनी मास्क लावून पर्यटनाचा आनंद घ्यावा, तसंच सॅनिटायझरचा वापर करावा, हात वारंवार स्वच्छ धुवावेत असं आवाहन जिल्हाधिकारी निधी चौधरी यांनी केलं आहे. पर्यटकांचा अतिउत्साह आणि निष्काळजीपणा यामुळं स्थानिक नागरिकांना त्रास होऊ नये अशीच अपेक्षा येथील रहिवासी व्यक्त करत आहेत. रायगड जिल्ह्यात 12 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या लोक अदालतीमध्ये जिल्ह्यातील दाखलपूर्व 14,047 आणि 565 प्रलंबित प्रकरणे अशी एकूण 14,609 प्रकरणे निकाली काढण्यात आली आहेत. या लोक अदालतीमधून 20,98,85,769 रुपयांची नुकसान भरपाई देखील वसूल करण्यात आली आहे.
लोक अदालतीच्या माध्यमातून प्रकरणे निकाली काढण्यात रायगड जिल्ह्याने राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. रायगड जिल्ह्याच्या प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश विभा प्रो इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्यामध्ये आयोजित केलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये रायगड जिल्ह्यातील दाखल पूर्व आणि प्रलंबित अशी एकूण 64,620 प्रकरणे लोक अदालतीमध्ये ठेवण्यात आली होती. त्यापैकी दाखलपूर्व 14,047 आणि प्रलंबित प्रकरणापैकी 562 अशी एकूण 14,609 प्रकरणे निकाली काढण्यात आली आहेत. रायगड जिल्हा पर्यटकांसाठी जसं आकर्षण केंद्र आहे तसाच तो औद्योगिक जिल्हा म्हणूनही ओळखला जातो. अनेक कंपन्या जिल्ह्यात कार्यरत आहेत, परंतु गेल्या वर्षभरात येथील औद्योगिक क्षेत्रात अपघातांची मालिका सुरू आहे. गेल्या वर्षात 24 अपघात इथं झाले. या अपघातात 14 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. रायगड जिल्ह्यात रोहा, महाड, खालापूर, माणगाव, खोपोली, रसायनी या परिसरात जवळजवळ 1400 वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्या आहेत. यामध्ये रासायनिक, औषध निर्मित, खत निर्मित, स्टील, खाद्यपदार्थ, मद्य अशा वेगवेगळ्या कंपन्या आहेत. जिल्ह्यातील या कंपन्यांमध्ये सुरक्षेच्या अभावामुळे अपघाताच्या घटना होत असतात. यामध्ये आग, प्राणघातक स्फोट, वायुगळती होऊन अपघात होत असतात. त्यामुळे जीवितहानी आणि मोठ्या प्रमाणात वित्तहानी होत असते. जिल्ह्यात वर्षभरात 24 अपघात झाले असून 14 मृत्यू झाले आहेत. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.